मंडळी नमस्कार मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो उवाच मंडळी आकाशामध्ये आपल्याला साध्या डोळ्यांनी काही खगोलीय दृश्य काही खगोलीय घटना पाहायला मिळणार आहेत उद्या एक फेब्रुवारी त्यानंतर दोन फेब्रुवारी आणि दहा फेब्रुवारीला या घटना आपल्याला साध्या डोळ्यांनी पाहता येणार आहेत या घटना कोणत्या आहेत आणि चंद्र आणि कोणत्या ग्रहाची युती होणार आहे याविषयी अधिक माहिती देत आहेत ज्येष्ठ पंचांगकर्ते आणि खबर अभ्यासक बाकरू सोहण नमस्कार सध्या रात्रीच्या प्रारंभी आकाशामध्ये आपल्याला चार ग्रहांचं दर्शन होतं पश्चिम सिचियावरती शनी दिसतो त्याच्या वरच्या बाजूला तेजस्वी शुक्र ग्रह दर्शन देतो मध्य आकाशात गुरुग्रहाचं दर्शन होतं आणि पूर्वेला लालसा रंगाचा मंगळ दिसतो पण येत्या शनिवार रविवारी चंद्रकोरीची शनीबरोबर आणि शुक्राबरोबर युती होणार आहे ती पाहायला विसरू नका सुंदर मनोहरी दृश्य आपल्याला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात पाहायला मिळणार आहे शनिवारी एक फेब्रुवारीला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशामध्ये चंद्र आणि शनी यांची युती दिसणार आहे शनी चंद्राच्या एक अंश दक्षिणेकडील बाजूस अंधू असं दर्शन देणार आहे रविवारी दोन फेब्रुवारीला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात चंद्र आणि शुक्र यांची युती होणार आहे शुक्र चंद्रकोरीच्या दोन अंश उत्तरेकडील बाजूस तेजस्वी असं दर्शन देणार आहे आणि सहा फेब्रुवारीला चंद्र गुरु यांची युती होणार आहे आणि दहा फेब्रुवारीला चंद्र आणि लालसा रंगाचा मंगळ दिसतो त्याची युती होणार आहे तर मित्रांनो शनिवार रविवारी चंद्रशनी शुक्र सहा फेब्रुवारीला चंद्रगुरु आणि दहा फेब्रुवारीला चंद्र मंगळ यांची युती पाहायला विसरू नका ताज्या डोळ्यांनी होणारी या खगोलीय घटना आपण नक्की पाहूया आणि सूर्यास्तानंतर आकाशामध्ये हे जे अनोखे दृश्य दिसणार आहे त्याचा आनंद घेऊया पुन्हा भेटूया शेजोवादच्या पुढील भागात नमस्कार